आलो आपण पंप मिस्त्री चालू कलर देणार काम म्हणजे पहा आमच्या कलर मध्ये दुसऱ्याचा घेतला माखून पहा पहा बा बघू शकता अशा प्रकारे आपलं ब्रॅकेट आता ही पॅकमध्ये गबा गब डिझेल ड्रम ठेवायचे याच्यात आणि बॅगी बिगी ठेवून यायचं काम झालंय आपलं 25 7. तर बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता आमच्या पाऊस चालू आहे. आपला आज उन्हाळ्याला जायचं ट्रॅक्टर घेऊन इंडिकेटर आणायला, पण नंतर पाऊस चालू झाला त्याच्यामुळे आपण इकडे ट्रॅक्टर नेऊ नाही शकलो. मग ट्रॅक्टर लावून देऊन गाडी घेऊन जाऊन ट्रॅक इंडिकेटर्स आपण स्वतः घेऊन येऊ आणि इथंच फिट करू. आणि काल आपला दुसरा अर्जुन पण आलाय तिकडून कळूनवरून, आता लावून दिलाय. तिकडे पाऊस झाला मग काय चालायचं नाही. आणि बघू शकता थोडी एक नॉर्मल बारीक मिस्टेक झाली, SAPTI झालंय, SPITI पाहिलं होतं, थोडंसं एक ए झालं मध्ये. ठीक आहे, ते याचं काही एवढं टेन्शन नाही कारण की स्पीती नाव वाचते ते असं बी. आणि इकडं थोडीशी ढोर बिर गागू राहिले, त्याच्यामुळे काही एवढं मानव घेऊ नका. ठीक आहे, आता आपण गाडी घेऊन चाललोय, आता गाडीच नेऊ म्हटलं, उन्हेल जाऊ, इंडिकेटर घेऊ, थोडं थोडं मटेरियल ते घेऊन टाकू आणि बघूच काय होतं काय. आणि शक्यतो आज काही एवढं मोठं राहणार नाही, ट्रॅक्टर तर घरीच ठेवायला लागणार आज, कारण की यायला लागणार नाही आज, कारण की दोन तीन आणल्या म्हटलं गाळा गाळा करून ठेवायचं तर उगाच. आणि पाऊस पण वातावरण झालंय, उशीत पाऊस पण येतोय आता आमच्याकडे परत. तर ठीक आहे, आता गाडी घेऊ परत उन्हेल जाऊ, थोडं बाकीचं काय मटेरियल ते गोळा करून घेऊ. तर निघालोय आपण आता उणीला जायला इंडिकेटर घ्यायला. काल पिंपळाला काय भेटले नाही आपल्याला इंडिकेटर, त्याच्यामुळे उणीहून घेऊ म्हटलं. आणि मेन म्हणजे एक ते थोडंसं नाव चुकलं, स्पिती SPITI राहतं तर SAPITI झालंय ते. तर विषय एक आहे, असं वाटतंय काय खाडाखोड करू नये एक अक्षरासाठी काय यासाठी. आणि असं पण वाचताना कोणाला पण ते स्पितीच वाचून वाचत, त्याच्यामुळे आपण काय ते काडाखोड काढणार नाही आणि हाय तसं राहून देऊ. आणि आता वणीला जाऊ, इंडिकेटर घेऊया. आणि इंडिकेटर मी मापायला नाही आणलंय, पण मग एक अंदाज करून आता इंडिकेटर घेऊन येऊ. इंडिकेटर आणि त्याचे 4 4 8 आणि 4 1 आणि 8 बल्ब घेऊन लागतील. वायर बिअर झालं का म्हणजे विषय संपून जाईल. आणि तेवढं झाल्यानंतर आपला उद्या परत आपल्याला तेवढा फक्त एक हे लावून दिलं, काय म्हणते त्याला, उद्या फक्त त्याला तेवढं ब्रॅकेट तयार केलं की झालं. ब्रॅकेटचं काम होईल. बघ कागद आणायचं, प्रॉपर झाकून घ्यायचंय आणि आपण फिरायला जायला तयारी झाली. तारीख तर आपली एक तारीख फिक्स आहे, पण बघूया जर लवकरात लवकर काम आवरले थोडंसं लवकर पण जाऊ शकतो आपण. बघू त्याच्या पुढचं काय. आज या सगळ्या गोष्टी उद्या ठरल्या जातील. आज काय काय ऍडजस्टमेंट होतील याच्या जाऊन उद्या ठरलं जाईल, तारीख उद्या फिक्स करू आपण तशी. ठीक आहे, तर आपण चाललो आता परत उद्या. बघू शकतो वातावरण झालंय पावसाचं, जाऊ थोडे 5 मिनिट मग जाऊ पुढं. ट्रॅक्टर घ्यायला आलोय आपण, बघू शकता ट्रॅक्टरचे हे एक घेतलंय, अजून 3 लाखाच्या सापडा सारा सारा.
सापडा ना बाबा नेमकी इंडिकेटर बी याला. गडी नवीन कार्य करताय ना.
आपला
वड बाहेर तोड.
वेगळा आहे ना.
आईला काय बा आता काय करावं. एक सापडलं, येऊन चार तीन लागतील. घेऊ आता इंडिकेटर राहते. बघू शकता बोर्ड घेतली, इंडिकेटर घेतलं आणि एक चार्जिंगसाठी बोर्ड पण घेऊन टाकलंय, खुदबा नको म्हणून. आता गाडी ओढून निघून पटकन. फायनली इंडिकेटर बिंडिकेटर घेतलंय आपण आणि बोर्ड घेतलाय. जो बोर्ड आपल्याला काम येणार कशासाठी, चार्जिंग करायला ट्रॅक्टरवरच. आपण काय ट्रॉली बिरी काही इन्व्हर्टर येत नाही राहिलं, त्याच्यामुळं ट्रॉलीवरच आपल्याला बॅटरीवर ट्रॅक्टरचं काहीतरी सिस्टीम करायला लागेल चार्जिंगला. आणि पॉवर बँक चार्जिंग करायला काही विषय होत नाही, पण पॉवर बँक रिचार्ज होऊन गेला किंवा चार्जिंगला टाइम लागतो. जेवढ्या वेळात पॉवर बँक चार्जिंग होईल तेवढ्या वेळात आपलं इकडं मोबाईल दोन वेळेस चार्जिंग होईल. त्याच्यामुळं आपण टाकले बोर्ड घेऊन टाकले आणि आता घरी जाऊ. ते फिटरला सांगेल, ते फिटर येणार संध्याकाळी. बघू आता कधी येतो काय फिट करायला. आणि जवळपास झाली आहे. उद्याचं फक्त टेंट घ्यायचा राहिला आहे आणि ते कुशन शिटांचं घ्यायचं. हां, शिटं घ्यायचं राहून गेली. आता बघू, आता उद्याच घ्यायला शिटं. घरी जाऊ लवकर, जेवण करायचं सकाळ म्हणजे जेवेल नाही अजून. आणि आज मंगळवार असल्यामुळे मोक्कार गर्दी आहे. ठीक आहे, चला जाऊया आता घरी घेऊ भरून. तर बघू शकता फायनल घरी आलो, तोंड बिंड धुतलं, गाडीतून इंडिकेटर काढून ठेवले घरात आणि तो इंडिकेटर बसणार तो येऊ राहिला. आता ही एक चांगलं आहे, फक्त एवढं एकच इंडिकेटर चांगलं आहे, त्यांचं फुटलं आहे बघू शकता. आणि इडली कास टाकायला लागेल तो विषय. आता मागचे दोन वेगळे राहत्या, तर आपण आणताना सगळे सारखेच आणले. आता काय करू तीच कळा ना. बघू शकता ट्रॅक्टर लावून दिली, इथं गाय बांधून ठेवली, सगळे याची उडू राहिलं. आता जीव खाली करू राहिला परत आज बी गाईमुळं. आणि एक विषय अजून असा का आता झालं तर तो येतो पंपावर जाऊ, पंपावर जाऊन ते जे ब्रॅकेट टाकले करायला ते ब्रॅकेट कसं चक्कर देऊन बघू कसं काय काही नाही. आणि इथलं जे आहे ना हे उद्या किंवा परवा इथलं पण बसून भरून घ्यायला लागली सिस्टम, म्हणजे इथं माणूस राहील. आणि कुशा विषय घ्यायची बाकी अजून. ट्रॅक्टर ओके झाकून द्यावं असं वाटतं, पण मग राहून देऊ म्हटलं. पाऊस पडल्यानं काही फरक नाही पडणार याला. उलट अजून चोपडं झालं एकदम बरं आणि सगळं क्लिअरिंग होऊन जाईल, काही टेन्शन नाही. कलर द्यावं काय पुढे सांगा मला कमेंट करून, कलर द्यावं का बंपरला, वेटला आहे बिस्किट आहे याला. आणि इथं काय करू शकत नाही आपण, इथं करायचं होतं पण थोडंसं वेगळं दिसेल ते, प्रॉपर असं दिसणार नाही, मॅच होणार नाही, म्हणून आपण तिथं काही टाकलं नाही. आणि तर बघू शकतो दिवस पण जायला आला आहे आता. पंप लवकर जाऊ, मंगळवारी असणार लवकर सुट्टी गेली, जाऊन बघू ब्रॅकेट कसं काय काय ह्याचं. नट ढिल्ला आहे का? ओके नट काय अडचण नाही, नट पॅक आहे सगळे ओके. आता काय टेन्शन राहील नाही आता डोक्याला. थोडंसं किरकोळ किरकोळ काम मग निघायचं रे. झालं तर आपण लवकरात लवकर 2-1 तारखेच्या आत पण निघून जाऊ शकतो, म्हणून बघू आता. आणि बघू शकता इथं इंडिकेटरची वायर आहे ना, हे बघा इथं ते किती तुकट तुटेल दिसतंय मला, खाली काहीतरी लोंबू राहिलं. हाच आहे किरकोळ किरकोळ गोष्टी करायला लागतील. जर आपलं सीट जर ते इयरचं सीट भेटलं तर ह्या भावात बसणार, ते टाकून घ्यायला लागलं. ठीक आहे चला आता बघू. बघू शकता स्प्रिंग टाकून घेतली आपण सीटाची, स्प्रिंग निवडून गेली ती टाकून घेतली, म्हणजे टेन्शन आलं परत आता.
ओके, दोन स्प्रिंग आहे तर दोघं तीन दिसते काय तुम्हाला. एक स्प्रिंग म्हणून ती टाकून घेतली. आता मग पंप दोन ब्रॅकेट पण घेऊ. आलो आपण पंप तरी चालू कलर देणार काम म्हणजे पहा आमच्या कलर मध्ये दुसऱ्याचा घेतला माखून पहा पहा बा. बघू शकता अशा प्रकारे आपलं ब्रॅकेट आहे आता ही पॅकमध्ये गबा गब डिझेल ड्रम ठेवायचे याच्यात आणि बॅगी बिगी ठेवून यायचं काम झालं आपलं 25 7. अहो खरं खरं लोक तुम्हाला सळेल गावातले. हां अरे कुशल म्हणते महिनाभर म्हणजे बर जातो ब्रॅकेट घेऊन गेलो परत येतीच नाही तुमच्याकडे. थांबा आता. ठीक आहे चला कृष्णा जाऊ थोडे. तर बघू शकता आपला ट्रॅक्टर आहे तिथंच उभा आहे आणि फिटरला काहीतरी जमलं नाही, काहीतरी कामामुळे तो आला नाही. आणि ट्रॅक्टर सगळं सगळं इंडिकेटर बिंडिकेटर सगळं उद्या होऊन जाईल. आणि रात्र झाली आपण आपण हळू बोलतोय, घरचे झोपले सगळे. तर बघू शकता ट्रॅक्टरच उभा आहे आतून पण. आणि ट्रॅक्टर सगळं सकाळी फिटिंग होईल सगळं आपलं. सकाळी त्याला लवकर फोन केला मी आत्ता मागा म्हटलं सकाळ भाऊ इंडिकेटर आपलं राहिले बॉस, तो बोलला सकाळी येऊन जाईल म्हटलं काही विषय नाही. इच्छाच होत नाही रे लांब जायची. आणि आपली तारीख एक तारीख फिक्स आहे, पण एकच्या आधी जर निघलं तुम्हाला आधी सांगून द्यायला काही विषय नाही. ट्रॅक्टर उभा आहे छानपैकी. 4 इंडिकेटर बदलायसाठी आपल्या एवढा टाईम लागू राहिला, फक्त एकच का फक्त वायरिंग तुटली ना वायरिंग, त्याच्यामुळे एवढा आपला टाईम लागू राहिला, दुसरा काही विषय नाही. तर ठीक आहे चला आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.